आपल्याला 1 ग्रॅम 1 लिटर पाणी या हिशोबाने काय करायचं आहे, तर सर्दीचं औषध द्यायचं आहे. जर तुम्हाला सर्दी कंट्रोल करायची असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीने औषध देणं गरजेचं आहे.
विलास शेलार.
मित्रांनो, नक्कीच गावरान कोंबडी पालनामध्ये क्रांती भविष्यात होणार आहे. 7 वाजेपर्यंत मी खुर्च्या सोडत नाही आहेत, बरोबर आहे. 7 वाजून 5 मिनिट झाली. <laughs> हा, 1 ग्रॅम 1 लिटर पाणी, 1 ग्रॅम 1 लिटर पाणी.
क्वांटिटी किती म्हटली?
खूप जास्त प्रमाणामध्ये सर्दी असेल त्यावेळेस, ठीक आहे. त्याच्यानंतर पक्ष्यांना लाल कलरची विष्ठा होत असेल, पहिली सुरुवात सफेद कलरची विष्ठा होते, हळूहळू येलो कलरची पण होते, रेड कलरची पण होते. सफेद कलरची असते तोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही, येलो कलरची तोपर्यंत लक्षात येत नाही, हळूहळू रेड कलरमध्ये म्हणजे रक्तासारखी डायरेक्ट विष्ठा, म्हणजे संडास जी असते ती डायरेक्ट रक्तासारखी होते, ठीक आहे. तर त्याला आपल्याला काय करायचं आहे, तर अँप्रोलियम किंवा
केतन सुतार.
हा काय करायचं आहे, तर अँप्रोलियम. जर पक्षी लाल कलरची विष्ठा करत असेल तर ह्यासाठी ही दोन औषधं आहेत, सुपरकॉक्स किंवा अँप्रोलियम. 2.5 ग्रॅम 1 लिटर पाणी, ठीक आहे. आताच्या कंडिशनमध्ये बऱ्याच फार्मरकडे हा रोग दिसून येतोय. पक्षी शांत बसतोय, एकाच ठिकाणी गुंगून बसतोय, आज बसतोय एक, उद्याला 10, अशा कंडिशनमध्ये असतोय. एवढे पक्षी जेव्हा बसतात तुमचे, तेव्हा काय असतं की त्या पक्ष्याला नाकातून तोंडातून चिकट पाणी येत नाहीये, तरी पक्षी गुंगून बसलाय. अशा वेळेस तुम्हाला लगेच समजलं जातं की पक्ष्याला नक्कीच कॉक्सिडिओसिस नावाचा रोग झालेला आहे.
काय रोगाचं नाव?
2.5 ग्रॅम 1 लिटर पाणी, सुपरकॉक्स किंवा अँप्रोलियम,
आकाश
ठीक आहे. तर सुपरकॉक्स हे आपल्याला मेडिसिन 2.5 ग्रॅम 1 लिटर पाण्याच्या हिशोबाने द्यायचं आहे.
नरेश आहारे.
त्याच्यानंतर जे आहे ते लिव्हर टॉनिक. मित्रांनो, 7 वाजून 7 मिनिटं झालेत आणि तुम्ही इकडे पब्लिक बघताय. अजून खुर्च्या सोडत नाहीयेत. काय वाटतं दादा, खुर्ची सोडायची इच्छा होते का नाही? नाही होते. अजून सकाळी 9 वाजता आलाय बाईच्या, अजून स्माईल बघा कशी आहे. ठीक आहे, 7 8 किती तास झाले? 7 3 10 तास झाले ना. ठीक आहे. लिव्हर टॉनिक, लिव्हर टॉनिक काय काम करतं? पक्षाचं लिव्हर मजबूत करतं, भूक वाढवतं, डायजेशन सिस्टम वाढवतं आणि पक्षाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने होते. ठीक आहे. प्रमाण बॉटल लिहिलेलं असतं, तुमच्याकडे जसा पक्षी वयाचा असेल त्यानुसार देऊ शकता. चिक्स, ग्रोवर आणि लेअर असे त्याच्यावर लिहिलेलं असतं. तुमच्याकडे किती वयाचा पक्षी आहे त्यानुसार तुम्हाला द्यायचं आहे. जर तुमच्याकडे चिक्स असेल म्हणजे साधारण तुमच्याकडे 1 महिन्याचा 1.5 महिन्यापर्यंत तुम्ही त्याला चिक्स सांगू शकता. त्याच्यानंतर पुढचा असतो तो ग्रोवर स्टेजला असतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर अंड्यावरचा पक्षी त्याला लेअर बोललं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही त्या गोष्टी करून तुम्ही हे लिव्हर टॉनिक्स तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये लिव्ह 52 आहे आणि ब्रोटॉन हे सगळ्या जगभरात फेमस असलेलं ब्रोटॉन हे आहे विरबॅक कंपनीचं, ते तुम्ही देऊ शकता. ठीक आहे. तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला बॉटल असतात. 1 लिटर जेवढं मोठं बॉटल घ्याल तेवढी तुम्हाला स्वस्त पडते. ठीक आहे. 31 लोक आहेत आणि फक्त 2 लाईक आहेत. लाईक करायला जीवावर जाते नाही का, पैसे लागतात लाईक करायला, त्याच्यामुळे लाईक करत नाही तुम्ही ना. ठीक आहे.